ए अंगारची फोडायला थोडी रे ते. नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही Khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते. तुम्हाला दिसतंच आहे लायटिंग वगैरे तयारीवरून की हो दिवाळी आहे, तर दिवाळी स्पेशल हा ब्लॉग असणार आहे. खूप काय माहिती वगैरे ते देणार नाही, पण माझं घर आणि पूजा वगैरे कशी मांडणी केली, रांगोळी, फटाके फोडू, आम्ही सगळे धमाल करू, सगळे धमाल तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आता आपण जाणार आहोत पूजनासाठी. लक्ष्मीपूजनाची तयारी झालेली आहे, तर लक्ष्मीपूजन करू आपण आणि तुम्हाला रांगोळी वगैरे ते सगळं दाखवते मी तोपर्यंत. असं ना रांगोळी काढत होती आणि पावसाला सुरुवात होऊन गेली ती, त्यामुळे ना मला अजून थोडी मोठी काढायची रांगोळी, पण म्हटलं नका बाबा, जर पाऊस सुरू झाला ना सगळी रांगोळी वाया जाईल. पण एवढी काढली आणि खाली सुद्धा रांगोळी काढली मी, कारण की खाली आपण छान तयारी केलेली आहे, लक्ष्मीपूजन करणार आहोत खाली, तर ते पण तुम्हाला मी दाखवेल आता. रांगोळी तर तुम्ही सर्वांनी बघितली, आता ना दिवाळी होती त्यामुळे घराची थोडीशी सजावट केली ती ती तुम्हाला दाखवते. खूप काही नाही पण थोडीशी आहे, कशी वाटली ते पण मला नक्की सांगा.
तुम्हाला मी ना काही एक छानशी गोष्ट दाखवणार आहे, मी जी नेहमी करत असते. बाकीची मंडळी कसं करता मला माहिती नाही. लक्ष्मीपूजन आहे तर आपल्या घरी लक्ष्मी असते, तर मी ना लक्ष्मीचे पाऊल काढते नेहमी आणि हाताने काढते, स्टिकर वगैरे काही चिपकत नाही. बघा असे हाताचे ठसे तुम्हाला दाखवते मी कसे असतात, एकदम छान पावलासारखे वाटतात. आवाज येतो की नाही माहिती नाही, खूप फटाके फुटतात इकडे.
आई आणि दादा पूजेची मांडणी करताय, तोपर्यंत मी तुम्हाला बाहेरून डेकोरेशन दाखवते कसं केलं गेलेलं आहे, लायटिंग वगैरे, रांगोळी बाहेरची, म्हणजे वरती पण मी रांगोळी काढली आणि खाली पण एक रांगोळी काढली, तर ते पण आपल्याला बघायला भेटेल.
आमच्या कॉलनी परिसर फटाके फोडणं चालू होऊन गेलं बघा. फटाके फोडायला सुरुवात करून दिली, आमची अजून पूजाच बाकी आहे. खूप गडबड होऊन जाते, खूप धावपळ होते, बापरे खूप धावपळ होते. आणि आज उपास आहे माझा, त्याच्यामुळे जास्त थकल्यासारखं होतं मला. आता. काय सांगते, सांगायलाच पाहिजे तुम्हाला सगळं सांगते. इथली रांगोळी पण बघा कशी वाटते मला सांगा. खाली पण मी एक रांगोळी काढली.
थोडे फटाके. सब आता फटाके लावणार आहे. आणि मागच्या वेळेस माझी साडी खराब झाली ती, शिंगी उडून गेली ती. आता यावेळेस मी पळून जाणार आहे, थांबणार नाही. अरे थांबणार आहे काकांना तर जाऊ दे सुमित.
ती माझी वरती दे.
गरम किती होते बघा तुम्ही, पूर्ण घामे घाम. मागच्या वर्षी म्हणजे एक साडी गेली, ती साडी होती चिंगी उडली ती, आणि मेन मिरांच्या इथंच आहे. आता भाऊनी न सांगता मला वाटलं लावतो हळू, तिकडे नेमकी गेली आणि त्या भाऊनी लावून दिली. आता काय माहिती काय झालं, ही बारीतली साडी आहे. आई तर पक्की सोडेल मला, <laughs> माझा काय संबंध, त्यांनी फोडलाय पण.
अरे नवी घेऊन टाकू साडी.
नवी घेऊन टाकू. बाईला भांडे आणि साडी खूप महत्वाचे राहतात. दुसरे घेतले तरी त्यांचं पहिलीपासून मन कधीच भरत नाही. भांडे आणि साडी कोणालाच देत नाही बाया, खरं आहे ना? कुठे चालले?
आम्ही चाललो दिवाळी करायला.
मग इथेच आहे ना दिवाळी.
सुमित भाऊंची दिवाळी बघायची आम्हाला.
हो, अजित दादा.
हॅपी दिवाळी सगळ्यांना.
हॅपी दिवाळी सर्वांना, तुमच्या फॉलोअर्स सर्वांना हॅपी दिवाळी.
धन्यवाद धन्यवाद मोंटी दादा.
असं करायचं.
हा, तू कर.
हा.
अबे व्हिडिओ नाही बनवणार मी काही तुझा. हा ना, गाडीवर बसून चाललं ना का रे? ए, ए, ए. हे कधी कुठलं भेटलं ना? हो. उई.
ही मी आणि आमच्या मातोश्री. आमच्या मातोश्री बघा जुनी साडी आहे, म्हणजे कधीची मम्मी साडी
ही किती आबाच्या लग्नाची.
बापरे बाप, म्हणजे खूप वर्ष झाले ना त्याला. सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस
काय झालं?
अठ्ठावीस वर्षापूर्वीची साडी आहे, पण आज पण किती सुंदर वाटते. आईला कोणत्याही साडी घाला छानच दिसते, तयारीची पण गरज नाही पडत असं. हे मी आहे जिला तयारी करावी लागते खूप. हां, हा आमचा छोटासा सुखी परिवार. <laughs> हॅपी दिवाळी तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून. दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हां, तर मी हे सांगायला आली ती. वाव. हां,
चला.
तर तुम्हाला सगळ्यांना हे सांगायचं तर आता बऱ्याच जणांनी विचारलं असेल की लक्ष्मीपूजन आणि गिरणीमध्ये का केली तर तुम्ही पूजा, तर नेमकं काय चालू आहे, काय पूजा कुठे केली, तर आमची पिठाची गिरणी आहे आणि तोच व्यवसाय आहे. आणि जसं व्यवसायाला सुरुवात केली तसं आम्ही लक्ष्मीपूजनाची जी पूजा असते दिवाळीला आपण करतो ती आम्ही तिथेच करतो, कारण की मुळात आपली लक्ष्मी तिथूनच येते, तर त्यासाठी आम्ही तिथेच पूजा करतो. हे तुम्हाला सांगायचं होतं मला, कारण की बऱ्याच जणांना कळणार नाही की पूजा कुठे आहे, काय नेमकं कुठे आले, ते आमचीच गिरणी आहे. हळूहळू तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळतील आणि आपण बऱ्याचशा गोष्टी जाणून पण घेणार आहोत. थकून गेलो खूप, उपास उपास पहिलेच उपास होता आणि त्यामध्ये दिवाळी म्हटली की डेकोरेशन म्हणा, हार म्हणा, रांगोळी काढणं असतं. आणि आज रांगोळी काढायला गेलो तेवढ्यात पाऊस पडायला लागला, सगळा मूड ऑफ होऊन गेला. म्हटलं एवढी रांगोळी काढतोय तर मला अजून मोठी काढायची ती पण ठीक आहे, ही पण छान जे मला वाटते, तुम्हाला कशी वाटते सांगा कमेंट बॉक्समध्ये. नाही, आपल्या इथं स्पेशल व्यक्ती आलेला आहे, कोण आहे माहिती का? एक व्यक्ती बाहेर गेलाय, पियुष, रुपेश, स्वतः पियुष आणि रुपेश दादा आलेले आहे खास. आणि अजून एक जो खाली गेलाय ना स्पेशल व्यक्ती, तो पण येतोय. स्पेशल व्यक्ती आली आहे, तो म्हणजे प्रथमेश.
प्रथमेश भाऊ
हाय प्रथमेश. हा,
हॅपी दिवाळी, हॅपी होळी.
<laughs> होळी आहे.
मी तुम्हाला मी तुम्हाला हॅपी होळी. अं, सर्व भाऊ बहिणी बहिणींना माझ्याकडून हॅपी दिवाळी, हॅपी होळी.
<laughs>
असतं का ते रील्स बघत बघ.
हा.
आज आहे होळी, उद्या आहे.
नाही नाही.
पण तयारी करा. आनंद तर घरच्या कपड्यांवरतीच वाटतो. मग मम्मीला काही नाही आमच्या सवय. मला ती साडी घालून ती साडीला मी फिरवत नव्हती, साडी मला फिरवत होती. <laughs> जड साडी होती. आता फक्त ते साडीला काय होल वगैरे पडलेलं नाही राहायला पाहिजे म्हणजे झालं.
घरी फोन लावायचा होता ना घरी.
मला ते आता फटाके फोडायला सगळेजण जातील. फटाके फोडायचं असेल ना तर तर काही साडे जे तुमचे फॅन्सी कपडे आहे ना दिवाळीचे ते घालून तर फटाके फोडण्यात काय अर्थ नाही. चिंगीच्या उडल्या फटाके म्हणजे कपडे गेले तुमचे. त्यापेक्षा मस्त घरचे कपडे घालायचे आणि फुल एन्जॉय करायचं. है ना मम्मी? म्हणजे काय कपडे काही खराब झाले तरी मम्मी काय बोलणार नाही.
बरोबर आहे. एवढे महागाचे कपडे घ्यायचे, मागच्या वर्षी साडीला डाग पडले ते, म्हणजे छिद्र पडले ते फटाक्याचे,
सांगितलं मी त्यांना पहिलेच.
म्हणून चेंज करून घ्यायचे.
पण कम्फर्टेबल कपडे असं तर मला फटाके फोडायला काय एवढं आवडतच नाही, पण हे बाकीचे मंडळी फोडताना ते तर आपण बघू शकतो. चला मग,
हा, पावसाचा वाट.
जसं की मी तुम्हाला सांगितलं मी तर फटाके फोडत नाही, पण आमची गँग बघा. हे
आम्ही दुसऱ्यांच्या फटाक्यावर दिवाळी करतोय.
हे सुमित दादांनी आणलेले फटाके आणि आता यांची दिवाळी होणार आहे सुमित दादांच्या फटाक्यांमध्ये, बरोबर?
मी सावलीकडे उभा राहिलो.
ए का रे कशाने? ए अंगारची फोडायला थोडी रे ते. ए म्हणून ए माझ्यावरती नका फेकू रे. ए हे येडा आहे का? बॉम्ब नको फोडू. मी फटाके घेऊन गेला सगळे. पिवड्या ऊ अबे आजच फोडणार आहे का रे सगळे?
नाही म्हणजे मी काय म्हणतोय, कोणत्या साईडने लावायचंय पण? हे बघ, असं लावायचं.
ए कोणता रे? कोणता आहे पियुष?
अरे बघ रे, बघ रे रस्ती.
जा फुटून तोंडात. <laughs> काय रे रुपेश? <laughs>
कागद कर बरं, कागद लाव.
अबे लावता कसा माहिती का?
बाजूला दिलंय ना, बाजूला एका बाजूला दिलंय बघ.
फुला काय हो
लाव रे.
काय तडतड ते? हे का रे तडतड?
अरे तिथं धरून ठेव. तडतड येते, तडतड ती घाबरते.
होय, हे नको ना रे.
हो का? बाकी काय म्हणता? अरे फ्लॉप गेला फ्लॉप.
अरे फ्लॉप गेला, फ्लॉप गेला, फ्लॉप गेला. अबे अंगारती नको पडू ना रे. तर पाटलांच्या अंगारती मिसाईल सोडण्यात येत आहे.
सावली गेली तिकडे आपली गावाला.
मामा भागो. अबे लागून नाही राहिलं. ते तिकडे ते मामा उभे बघा, त्यांच्या अंगावरती सोडायचं.
ते बी बघ ना, जळतच नाही ते बी.
अबे या जन्मात रे का फुटून बिटून जायला फेक रे भो.
सुविधा वापर.
नको रे सुम्या, नको आती आता. बस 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 सुम्या, नाही नाही बस. वा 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 वा.
नाही ना ग, काय
ती वहिनीने, आमच्या वहिनीने एवढे याच्याने काढली नाही बघा.
ठेव ना, मध्ये ठेव ना. एकच मिनिट.
कसं वाटलं रांगोळी खराब झाल्यावर ते?
ओम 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 ओम.
कसं वाटलं? पावसात भिजली ना, आता जास्त दुःख झालं.
आमच्या दादाने पिकॉक फटाका आणला आता काहीतरी, आता तो बघू कसा फुटतो.
<laughs>
तर मग मंडळी, कसा वाटला हा दिवाळीनिमित्ताचा ब्लॉग? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असं छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.